येणाऱ्या नवरात्र महोत्सवानिमित्त मात्र तुळजाभवानीचं दर्शन आता खूप महाग होणार आहे, कारण की आगामी शारदीय नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तुळजाभवानी मातेचं पेड दर्शन दरामध्ये आता वाढ करण्यात आली आहे. 20 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर 2025 दरम्यान ही वाढ राहणार आहे. याबाबत मंदिर संस्थानने नुकतंच एक पत्रक जारी केलं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह परराज्यातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. त्यामुळे भाविकांना दर्शन सुलभ व्हावे म्हणून तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या वतीने भाविकांना पेड दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र आगामी शारदीय नवरात्र महोत्सवात होणारी गर्दी लक्षात घेऊन पेड दर्शनाच्या दरामध्ये वाढ करण्यात आली आहे. यामध्ये देणगी दर्शन पासला सध्या 200 रुपये आकारले जात असून नवरात्र महोत्सवामध्ये मात्र 300 रुपये आकारले जाणार आहेत. तसंच 500 रुपयाच्या किमतीच्या देणगी दर्शन पासला 1000 रुपये, तर स्पेशल गेस्ट देणगी दर्शन पासला 200 ऐवजी 500 रुपये, तर सकाळच्या अभिषेक पासला 300 ऐवजी 400 रुपये असा दर आकारण्यात येणार आहे.